चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा.रे.पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावचे कुस्तीमध्ये अभिनंदनीय यश. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा.रे.पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावचा राज्य शासनाच्या क्रीडा विभाग आयोजित पावसाळी क्रीडा स्पर्धेत शिरोळ तालुकास्तरीय कुस्तीमध्ये दबदबा सिद्ध झाला. कुरुंदवाड येथे तबक उद्यानात झालेल्या कुस्तीमध्ये प्रशालेच्या दहा विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले. या यशामुळे डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा.रे.पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात समरजित सचिन पाटील, वजन गट अडुसष्ट ते एकाहत्तर किलो, प्रथम क्रमांक. सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात कुमारी ज्ञानेश्वरी सोनाजी भानुसे, एक्केचाळीस ते शेहेचाळीस किलो गटात प्रथम क्रमांक. कुमारी नदाफ राजी राजिया इस्माईल, एक्केचाळीस ते शेहेचाळीस किलो गटात प्रथम क्रमांक. कुमारी पल्लवी अनिल गडदे, शेहेचाळीस ते पन्नास किलो गट गटात प्रथम क्रमांक. कुमारी प्राजक्ता अनिल ठोमके, शेहेचाळीस ते पन्नास किलो गटात द्वितीय क्रमांक. कुमारी संस्कृती गुंडू मादनाईक, पासष्ट ते सत्तर किलो गटात द्वितीय क्रमांक. चौदा वर्षाखालील गट मुले व मुली यश राजू नलवडे, पंचावन्न ते सत्तावन्न किलो गटात व कुमारी प्रतीक्षा सुरेश बंडगर, तीस किलो गटात द्वितीय क्रमांक. तर सतरा वर्षाखालील गट मुले देवदत्त सागर वरेकर, पंचेहत्तर पंच्याहत्तर ते ऐंशी किलो गटात, गे गेजगे सत्यनारायण शहाजी, पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात द्वितीय क्रमांक असे सुयश संपादन केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक S B Patil, R N Nalawade, A D Nandane यांचे मार्गदर्शन लाभले. मुख्याध्यापक एस एस जंगम, पर्यवेक्षक आर एम मोरे यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. या प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.